नमस्कार शेतकरी मित्रांनो, आम्ही शेतामध्ये आहे. हे शेत आमचं नाही आहे, स्वतःचं नाही आहे, हे लागवणचं शेत आहे, दीड एकर. आमचं स्वतःचे शेत नाही आमच्याजवळ, आम्ही गरीब आहे. आणि हे निंदलो आम्ही शेतात, बघून घ्या. आणि हे माझी आई निंदून राहिली. आई हो, हे माझी आई, हे उठणं, हे माझी आई, बघून घ्या, दिसते तुम्हाला. हे माझी आई वय, बघा कसं बांधलं तिच्या डोक्याले, हाताले, पायाले सगळंच. ऊने भरपूर आहे आमच्याकडे, पाऊसही चालू राहते, ऊने चालू राहते. तर भरपूर ना लोकांची कमेंट राहते, का रे बाबा म्हणते तू म्हणते मेलेल्या जनावरांची व्हिडिओ का टाकतं असं तसं. हे म्हणणं आहे दादा, आता लोक मांस भरपूर खात आहे, जनावरं कापत आहे दादा. आणि माझं एकच मत आहे की जनावराला जनावराची तुम्ही अशी दशा का करता, ही पुरी दशा मी व्हिडिओमध्ये दाखवतो दादा. माझं हेच मत आहे की जनावराला तुम्ही पाळता ठीक आहे, पण तुम्ही त्याची हत्या का करता, बरोबर नाही का? आणि भरपूर असे लोकं असतात की तू म्हणते तू शिकलेला आहेस, मला कॉमेंटमध्ये लोकं शिवाय देतात, सगळं मी इग्नोर करतो, कारण की मी अनपढ आहे दादा. मी शिक शाळेत गेलो नाही आहे कधीच, पाचवा वर्ग शिकलो आहे मी दादा फक्त. आणि एक म्हणजे कसं आहे दादा, आपल्याला वाचता लिहिताच येत नाही, तर कॉमेंट किती करत असान तर आपल्याला वाचता आलं असतं तर समजलं असतं लोकं काय कॉमेंट करू राहिले, आहे नाही का दादा? त्या कारणामुळं आपल्याला काही वाचता लिहिता येत नाही. तर पण दादा तुम्ही लाईक करायला विसरू नका दादा, असेच व्हिडिओ टाकत जाईन दादा. आता कसं माई बायको आणि मी माई माय आता कसं विचार चालू आहे का कॉमेडी व्हिडिओ टाकायचे बा. आता मी लग्नही केलं दादा, तर के केली मी डोंबडी पोरगीच केली घराच्या बाजूचीच. हा तर दादा त्याच्यानं सांगू तुम्हाला लाईक करायला विसरू नका. आता आम्ही आमचे जोडपं तुम्हाला कॉ जोडप्याचे व्हिडिओ टाकत जाणार आम्ही कॉमेडी. तर एक दोन व्हिडिओ टाकले, तुम्ही चांगला प्रोत्साहन केलं त्या व्हिडिओला, फार बरं वाटलं. तर असं वाटलं की चला आता आपण व्हिडिओ टाकूया. आता आई, मी, माझी बायको, माझी मुलगी पण आहे, तीन वर्षाची कादंबरी नाव आहे तिचं, तिचा पण आम्ही व्हिडिओ टाकत जाऊ आता. तसंच आम्हाला अशीच मदत करा दादा, आम्ही लय गरीब लोकं आहे. ठीक आहे दादा, जय जवान जय किसान दादा.